हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज ना आपण इथे मस्त विदर्भ स्पेशल मेथीचा आळण बघणार आहे बघा. तुम्ही याला ना मेथीचा झुणका पण म्हणू शकता बरं का, साध्या सोप्या भाषेमध्ये. अगदी सोपी रेसिपी आहे पण वेगळ्या चवीची आणि मस्त लागते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हिवाळ्याचे दिवस चालू आहेत, प्रचंड थंडी आहे आणि या थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम हा मेथीचा झुणका किंवा मेथीचा आळण आणि ज्वारीची भाकरी एक नंबर बेत होतो. आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला मेथीची भाजी अगदी फ्रेश, मस्त ताजी ताजी हिरवीगार छोट्या छोट्या पानांची गावरान मेथी मिळते. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघायलाच हवी. बघा तर त्यासाठी एक जुडी मेथी घेतलेली आहे, फक्त पानं काढून घ्यायची आहेत, पानं स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आहेत. तसं तर ना ही मेथीचं आळण रेसिपी करायला गेलं तर अगदी सोपी आहे, पण चवीला भन्नाट लागते, एक नंबर लागते. मेथीच्या भाजीची ही वेगळ्या चवीची मेथीचा आळण झुणका तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी आता आपल्याला एक वाटण करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तुम्ही हिरवी मिरची तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता बरं का. तर हे जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे, पाण्याचा वापर न करता इथे मी जाडसर असे हे वाटण करून घेतले. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये मी इथे ना चार चमचे बेसन घेतलेलं आहे. तर चार चमचे बेसनासाठी मी समप्रमाणात चार चमचे दही घातलेलं आहे. थोडंसं कमी जास्त चालू शकतं, काही हरकत नाही. तर इथे बघा चार चमचे दही घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला घालायचे आहे अर्धा चमचा हळद. आता हळद घालून झाल्यानंतर हे छान एकजीव करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालून तुम्ही हे छान फेटून घ्या. बेसनाच्या सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या आणि या पद्धतीने आपल्याला छान याची एक स्लरी बनवून घ्यायची आहे. ही झटपट तयार होणारं हे मेथीचं आळण तुम्ही अगदी जेवायला बसायला दहा मिनिटं कमी असताना जरी केलं तरी झटपट तयार होतं आणि गरमागरम हे मेथीचं आळण एक नंबर लागतं चवीला. त्यामुळे अगदी सोप्या पद्धतीने मी इथे सांगितलेलं आहे. इथे बघा आपण छान बेसनाच्या सगळ्या गाठी फोडून घेतलेल्या आहेत आणि छान एक बेसनाचं आपलं मस्त मिक्सचर तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, कढई गरम करायला ठेवायची आहे आणि कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल घालून घ्यायचे. इथे बघा कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरं. जिरं छान फुलू द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये आपण जे तयार करून घेतलेलं वाटण आहे, जे लसूण मिरचीचं वाटण आहे, लसूण मिरचीचा ठेचा आहे, तो घालून घ्यायचा आहे. तर इथे जिरं छान फुललेलं आहे. आता मी यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालून घेते आणि हे वाटण आपल्याला मंद आचेवर छान परतून घ्यायचं आहे. लसणाचा जो कच्चेपणा आहे, कच्चा वास आहे तो जाईपर्यंत एक दोन ते तीन मिनिट आपण छान याला पर परतून घेऊया. अगदी कमी साहित्यात आणि अगदी झटपट अशी ही मेथीचं आळण तयार होतं बरं का, पण चवीला भन्नाटं लागतं. तर बघा आता इथे मी हे जे आपण ठेचा घालून घेतलेला आहे तो छान जिऱ्याबरोबर परतून घेतला आहे. सुगंध अप्रतिम येतोय. एक दोन ते तीन मिनिट छान परतून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये बारीक चिरलेली मेथी घालून घ्यायची. इथे बघा रंग हलकासा चेंज झालेला आहे. आता यामध्ये घालायची आहे आपल्याला बारीक चिरलेली मेथी. आता ही मेथी जरी दिसत असताना तुम्हाला जास्त वाटत असली तरीसुद्धा परतल्यानंतर अगदी थोडीशी होते आणि परफेक्ट आपली ही रेसिपी तयार होते. आता ही मेथी घालून झाल्यानंतर ही मेथीसुद्धा आपल्याला या लसूण मिरचीच्या ठेच्याबरोबर जिऱ्याच्या फोडणीबरोबर छान एक दोन ते तीन मिनिटं मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचे. इथं मी फ्लॅ फ्लेम थोडीशी वाढवलेली आहे आणि मीडियम गॅसवर आपण हे छान मेथी परतून घेऊ. तुम्ही बघा मेथीची क्वांटिटी होती त्यापेक्षा अर्धी झालेली आहे, निम्मी झालेली आहे. अजून एक दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायची आणि त्यानंतर आपण जे तयार केलेली जी बेसन आणि दह्याची एक मिश्रण आहे ते यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता मेथीला आपण याच्याबरोबर छान परतून घेतलं आहे, सुगंध अप्रतिम येतोय. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये आपण जे तयार केलेले मिश्रण आहे दही आणि बेसनाचं ते घालून घ्यायचं आहे. इथे बघा मेथी छान परतली गेली आहे. मेथीला शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीने ही हे मिश्रण आपण यामध्ये घालून घेऊया. आता कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता, पण हे मेथीचं आळण ही भाजी थोडीशी घट्टच असते आणि ती घट्ट छान लागते, त्यामुळे खूप जास्त पाणी घालायचं नाही. तर इथे बघा अगदी छान ते जे भांडं होतं ते धुवून मी घातलेलं आहे. अजून एक अर्धी वाटी पाणी आपण घालूया, ते करून आपल्याला बेसन छान शिजायला मदत होईल. तर आता बघा इथे मी अर्धी वाटी अजून पाणी ॲड केलं. आता जरी हे थोडंसं पातळ वाटत असलं तरी शिजल्यानंतर बेसन घट्ट होतं, त्यामुळे याची पर परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी तयार होते. आता इथे एवढं पाणी आपल्याला पुरेसं आहे. इथे मी चवीपुरतं मीठ घालून घेते आणि त्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. बेसन शिजत असताना ते खूप जास्त प्रमाणात उडतं, त्यामुळे झाकण ठेवायचं जेणेकरून गॅस खराब होणार नाही. तर इथे मी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. अगदी पाचच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे छान उकळी यायला लागलेली आहे. आता झाकण ठेवून पाच मिनिट आपण मीडियम फ्लेमवर याला छान शिजवून घेऊया. कन्सिस्टन्सी बघू शकता थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता एक पाच मिनिटानंतर तुम्हाला मी दाखवते आपला हा मेथीचा झुणका खाण्यासाठी तयार आहे. परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे, मस्त सुगंध येतोय आणि मेथीचं आळण इथे तयार झालेलं आहे. आता आपल्याला यावर एक छान फोडणी द्यायची आहे, जेणेकरून या मेथीच्या आळणाची टेस्ट अजून इन्हान्स होते आणि दिसायलाही ते खूप छान अट्रॅक्टिव्ह दिसतं. आता इथे कन्सिस्टन्सी बघा, परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे, मस्त तयार झालेलं आहे. एक कढई गरम करायला ठेवायची आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. आता तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता, पण मी इथे तेल वापरलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाव चमचा जिरं. आता जिरा पण फोडणीमध्ये घातलेला आहे, त्यामुळे बेतानीच घालायचं आहे. पाव चमचा जिरं घातलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, एक सात ते आठ पाकळ्या लसूण कापून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल ठेचून घेतलात तरी चालेल. आणि लसणाचा अगदी हलका असा रंग बदलेपर्यंत आपण या छान परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहेत दोन ते तीन लाल सुक्या मिरच्या. इथे बघा लसणाचा रंग छान हलकासा बदललेला आहे. आता यामध्ये घालायच्या दोन लाल सुक्या मिरच्या आणि त्यानंतर ही फोडणी आपल्याला घालायची आहे या मे मेथीच्या आळणावर, मेथीच्या झुणक्यावर. इथे बघा परफेक्ट अशी ही मेथीचं आळण खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीवर, चपातीबरोबर, भाताबरोबर भन्नाट लागतं. तुम्ही एकदा तरी ही मस्त विदर्भ स्पेशलचं आळण ट्राय करून नक्की पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरायचं नाही आहे. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या विदर्भ स्पेशल मेथीचं आळण रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.